India Darpan Live तुमचं सर्वांचं स्वागत. आज आपण शासकीय तंत्रनिकेतन चे सहसंचालक आणि प्राचार्य गोरक्ष गर्जे यांच्याशी आपण आज संवाद साधणार आहोत. दहावीचा नुकताच निकाल लागलेला आहे आणि या निकालानंतर अनेक विद्यार्थ्यांच्या मनामध्ये प्रश्न असतो की नेमकं आपण काय करायला हवं. तर तंत्र शिक्षणामध्ये अनेक संधी उपलब्ध आहेत, तर त्याची आपण संपूर्ण माहिती सरांकडनं जाणून घेणार आहोत. मी सर्वप्रथम सरांचं स्वागत करतो. सर, स्वागत तुमचं की आपण या ठिकाणी आलेला.
नमस्कार, नमस्कार.
आपण मला असं वाटतं की सुरुवातीलाच आपण आपल्या मुलाखतीला सुरुवात करताना दहावीचा नुकताच निकाल लागलेला आहे, तर याच्यामध्ये नेमकं मुलांनी काय करायला पाहिजे आणि काय तंत्र शिक्षणामध्ये त्यांना संधी आहे?
प्रथम सर्व दहावी उत्तीर्ण विद्यार्थी आणि त्यांचे पालकांचं मी अभिनंदन करतो. आणि दहावी पास झाल्यानंतर पालकांच्या मनामध्ये बराच गोंधळ असतो की आपण आता पुढे काय करायला पाहिजे. तंत्र शिक्षणाबद्दल जर सांगायचं झालं तर मला वाटतं की दहावीनंतर इंजिनिअरिंग डिप्लोमा म्हणजे ज्याला अभियांत्रिकी पदविका हा अभ्यासक्रम पॉलिटेक्निकमध्ये राबवला जातो. महाराष्ट्रात साधारणतः 43 गव्हर्मेंटचे पॉलिटेक्निक्स आहेत आणि अनेक खाजगी पॉलिटेक्निक्स आहेत. त्यामुळे दरवर्षी महाराष्ट्रामध्ये डिप्लोमाला 1 लाख विद्यार्थ्यांसाठी प्रथम वर्षासाठी संधी उपलब्ध असते. आता प्रश्न असा पडतो की मग दहावीच्या विद्यार्थ्यांनी बारावी करून मग इंजिनिअरिंग करावं की दहावीनंतर डिप्लोमा करून इंजिनिअरिंग करावं, हा प्रश्न बऱ्याच जणांच्या मनामध्ये असतो.
करावं करून इंजिनिअरिंग करावं असा प्रश्न असतो.
तर त्याचं उत्तर असं आहे की जर तुम्ही दोन्ही कोर्सेसचं जर ड्युरेशन बघितलं, कालावधी बघितला, तर दहावी नंतर बारावी केलं तर ती 2 वर्षे आणि पुढे डिग्री 4 वर्ष, असं 6 वर्षाचा तो कोर्स असतो.
पुढं 4 वर्ष, 6 वर्ष.
आणि दहावीनंतर डिप्लोमा केला तर त्याला इंजिनिअरिंगला पदवीला थेट द्वितीय वर्षात प्रवेश मिळतो. म्हणजे 4 मधलं 1 वर्ष गेलं म्हणजे 3 वर्ष ते आणि डिप्लोमाचे 3 वर्षे, इकडूनही गेलं तरी 6 वर्षाचा कोर्स असतो.
एक वर्ष कोर्स
मग आपण डिप्लोमा करून डिग्री करावी की बारावी करून डिग्री करावी?
बारावी डिग्री करावी.
तर डिप्लोमा करून डिग्री करण्याचे काही फायदे आहेत, ते मी आता तुम्हाला सांगतो. पहिली गोष्ट म्हणजे आपल्याला माहीत आहे की जर बारावी करायचं असेल तर बारावी सायन्सला ॲडमिशन घ्यावं लागतं आणि बारावी सायन्स पास होऊन त्याला कितीही मार्क मिळाले तरी त्या मार्कावरती त्याला ॲडमिशन मिळत नाही डिग्रीला.
ॲडमिशन
त्यामुळे मग त्याला एंट्रन्स एक्झाम CET द्यावी लागते आणि मग CETला जे मार्क्स मिळतील त्याच्यावरती त्याला कुठल्या कॉलेजमध्ये प्रवेश मिळू शकेल हे डिपेंडंट असतं.
CET सगळं. हां. हां,
त्यामुळे हा पहिला मुद्दा झाला. दुसरा म्हणजे त्याला CET द्यायची असेल तर त्याने 11वीत प्रवेश घेतला की त्याला लगेच कुठले तरी क्लासेस जॉईन करावे लागतात.
जॉईन करावं लागतं. म्हणजे 11वी 12वी ते हां,
हा, 11वी 12वी. आणि ह्या क्लासेसची 2 वर्षाची फी साधारणतः 1 लाखापेक्षा कमी नाही. म्हणजे साधारणतः 2 ते 2.5 लाख हे फक्त क्लासेसवरती खर्च करावा लागतो.
क्लासेस.
आणि नंतर मग CETमध्ये मार्क्स मिळतील नाही मिळतील जर तर त्याच्यामध्ये बरंच आहे.
नाही, जर तर
त्यामुळे मग ते न करता जर त्यांनी दहावीनंतर डिप्लोमाला ॲडमिशन घेतलं तर डिप्लोमाला ॲडमिशनसाठी कुठली CET म्हणजे एंट्रन्स एक्झामिनेशन नाही.
इंटरेस्ट नाही.
त्यामुळे त्याला दहावीला जे मिळालेले मार्क्स आहेत त्याच्या बेसवरती त्याला ॲडमिशन मिळतं. हा पहिला फायदा झाला. दुसरा फायदा असा आहे की ज्या विद्यार्थ्यांना डिप्लोमानंतर जॉब करू इच्छितात, म्हणजे कमी वेळामध्ये त्याला आपल्या स्वतःच्या पायावर उभं राहायचं असेल तर 3 वर्षानंतर त्याला डिप्लोमा केल्यानंतर हमखास जॉब मिळू शकतो.
हां, उभं राहायचं.
डिप्लोमा हा एकमेव कोर्स आहे सध्या टेक्निकल म्हणजे तंत्रशिक्षणामधला की जो तुम्हाला जॉबची गॅरंटी देऊ शकतो.
कोर्स आहे.
त्यामुळे ज्या विद्यार्थ्यांना डिप्लोमानंतर जॉब करायचं त्यांनी निश्चित डिप्लोमा केला पाहिजे. तिसरी गोष्ट याची, जर गव्हर्मेंटमध्ये विद्यार्थ्याला प्रवेश मिळाला गव्हर्मेंट पॉलिटेक्निक्समध्ये तर त्याची फी अतिशय कमी असते, अत्यल्प असते.
कमी असते.
आणि याच्या उपरी जर म्हणजे सगळ्याच विद्यार्थ्यांना म्हणजे रिझर्व्ह कॅटेगरीचे विद्यार्थी असतील, ओपनचे विद्यार्थी असतील, महाराष्ट्र शासन आणि सेंट्रल गव्हर्नमेंटच्या अनेक स्कॉलरशिप्स आहेत.
स्कॉलरशिप.
त्यामुळे जवळपास सर्वच विद्यार्थ्यांना कुठली ना कुठली स्कॉलरशिप तो घेऊ शकतो आणि त्याचा शिक्षणाचा खर्च भागवू शकतो.
स्कॉलरशिप.
तर त्यामुळे माझं सजेशन असं राहील की 12वी करून इंजिनिअरिंग करण्यापेक्षा डिप्लोमा करून इंजिनिअरिंग केलं तर जास्त संयुक्तिक राहील. त्याचा आणखी एक महत्त्वाचा ॲडव्हान्टेज सांगतो. जे विद्यार्थी डिप्लोमा करून डिग्रीला ॲडमिशन घेतात ते पुढे म्हणजे पुढचे 3 वर्षे किंवा त्यांच्या जॉब ऑपॉर्च्युनिटीज डिग्रीनंतर ज्या आहेत त्या बेटर असतात, कारण त्यांचा बेस हा डिप्लोमामध्ये तयार झालेला असतो आणि त्यांना डिग्री त्या मानाने थोडंसं सोपं जातं.
सर, मला एक तुम्ही या सगळंच सांगितलं की पॉलिटेक्निकचं, तर याचं नेमकं फीचं स्ट्रक्चर आणि याला किती गुणाची आवश्यकता आहे दहावी नंतर म्हणजे?
दहावीनंतर डिप्लोमाचे जे ॲडमिशन्स होतात हे DT जे Directorate of Technical Education online आणि केंद्रीभूत पद्धतीने कंडक्ट करत असतं. आणि त्याच्यामध्ये मला वाटतं मार्क्स हे मिनिमम मार्क्स जे इलिजिबिलिटी आहे, म्हणजे कोण विद्यार्थी अप्लाय करू शकतो, अर्ज भरू शकतो, तर 35% असतील तरी तो अर्ज भरू शकतो.
म्हणजे सगळ्यांना संधी आहे म्हणजे.
हा, सगळ्यांना संधी आहे. फक्त त्याचा नंबर कुठे लागेल तो पूर्णपणे त्याच्या मेरिटप्रमाणे आहे.
हे तो हां.
साधारणतः सगळे फॉर्म भरल्यानंतर एक जनरल मेरिट लिस्ट डिस्प्ले होते आणि त्या जनरल मेरिट लिस्टवरून आपण साधारणतः एक अंदाज करू शकतो की आपला कुठे लागू शकतो, कुठे नंबर लागू शकतो.
हां. हां.
जनरल मेरिट लिस्ट डिस्प्ले झाल्यानंतर नंतर मग विद्यार्थ्यांना ऑप्शन फॉर्म्स भरायचे असतात आणि मग त्या ऑप्शन फॉर्म आपल्याला कॉलेज आणि ब्रँच, शाखा निवडायची असते आणि मग त्या शाखेमध्ये साधारणतः किती विद्यार्थ्यांनी ऑप्शन्स दिलेले आहेत आणि त्यांचं मेरिट कसं आहे त्याच्याप्रमाणे त्याला ॲडमिशन मिळेल.
ऑप्शन त्याच्यावर सगळं. साधारण फीचं स्ट्रक्चर किती आहे? म्हणजे एक अंदाजे असं की
हां, फीचं स्ट्रक्चर गव्हर्नमेंटमध्ये जी ट्युशन फी म्हणतो आपण, शिक्षण शुल्क, ते 6,000 रुपये गव्हर्नमेंटच्या याच्यामध्ये आणि टोटल एकंदरीत जे फी असते ती 9,000च्या आसपास सर्वच गव्हर्नमेंट पॉलिटेक्निकमध्ये असते.
कॉलेजमध्ये असते.
प्रायव्हेट पॉलिटेक्निकबद्दल बोलायचं झालं तर ते प्रत्येक पॉलिटेक्निकची फी वेगळी असते.
वेगवेगळी असते.
हां.
आणि सर, मुलींच्या बाबतीत काही शासनाने जो निर्णय घेतलेला आहे तर तो नेमका काय?
मुलींच्या बाबतीत शासनाने म्हणजे जे माननीय मंत्री साहेब आहेत त्यांनी डिक्लेअर केलेलं आहे, पण ते अजून प्रत्यक्षात त्याचं ज्या वेळेला सर्क्युलर वगैरे निघेल त्यानंतर तो इम्प्लिमेंट होईल. पण आत्ताही मुलींसाठी सेंट्रल गव्हर्नमेंटच्या अनेक स्कॉलरशिप्स आहेत. त्यात एक अगदी मेन्शन करण्यासारखी म्हणजे ज्या म्हणजे मुलीला प्रत्येक वर्षी साधारणतः 50,000 रुपये स्कॉलरशिप मिळते. ती मेरिट स्कॉलरशिप आहे, बरोबर.
हां.
आणि ही तिन्ही वर्षे मिळते.
तिन्ही वर्ष.
आणि तुम्ही जर आता तिचा खर्च जर बघितलं, गव्हर्नमेंटमध्ये जर ती जरी ओपन म्हणजे तिला कुठलं बाकीचं स्कॉलरशिप मिळाले नसेल तर त्यांची फी साधारणतः एक 9,000 असते आणि वर्षाला तिला 50,000 रुपयाची स्कॉलरशिप मिळते.
हां. जवळपास मुलींच्या बाबतीत एकदम.
हां हां, आणि जे गव्हर्मेंट कॉलेजेस आहेत त्या सर्व गव्हर्मेंट कॉलेजेसमध्ये मुलींचे हॉस्टेल्स आहेत आणि हॉस्टेलची फी पण अत्यल्प असते आणि हॉस्टेलला सर्वच कॉलेजेसच्या सर्व हॉस्टेलला चांगल्या सुविधा उपलब्ध आहेत.
अत्यल्प असते. सर, मुलांना जर पॉलिटेक्निक करायचं असेल तर कोणकोणते म्हणजे ह्या ज्या ब्रँचेस तुम्ही ज्या सांगितल्या की कोणकोण कशात नेमकं हे की आता सिव्हिल इंजिनिअरिंग सारखा असतो की इंटिरियर डिझाईन, तर याच्यातले किती कोर्सेस आहे सर?
याच्यामध्ये मी दोन भाग करेन. पहिला म्हणजे ज्या विद्यार्थ्यांना डिप्लोमा नंतर जॉब करायचा तो एक ग्रुप आणि ज्या विद्यार्थ्यांना डिप्लोमा नंतर डिग्री करायचं हा दुसरा ग्रुप.
डिग्री करायची तो एक
ज्यांना डिप्लोमा नंतर जॉब करायचा या विद्यार्थ्यांसाठी ज्या ट्रॅडिशनल ब्रँचेस आहेत, mechanical engineering, automobile engineering, electrical engineering, civil engineering, ज्याच्यामध्ये जॉब ऑपॉर्च्युनिटीज खूप जास्त आहेत.
mechanical,
खूप जास्त म्हणजे ज्याला जॉब करायचा त्या सर्वांना जॉब डिप्लोमा केल्यानंतर मिळतो अशी परिस्थिती सध्या आहे. ज्यांना जॉब करायचा नाही आणि पुढे डिग्री करायची त्यांच्यासाठी मला जर तुम्ही विचाराल तर कुठली ब्रँच केली ते फार मॅटर करत नाही.
पुढे शिकायचं आहे.
त्याचं कारण सांगतो, कारण आपल्याकडे आणखी एक प्रॉब्लेम असा आहे की एक स्पेसिफिक ब्रँचच मला मिळाली पाहिजे याच्यावरती बरेचसे विद्यार्थी आणि पालक अडून बसतात. मागच्या 2 वर्षापासून डिप्लोमा विद्यार्थ्यांनी एका ब्रँचमध्ये कुठल्याही समजा मेकॅनिकलमध्ये केला असेल आणि त्याला कुठल्या ब्रँचमध्ये करायचे तरी आता करता येते. म्हणजे त्याने मेकॅनिकलमध्ये डिप्लोमा केला आणि त्याला आता डिग्री कम्प्युटर इंजिनिअरिंगमध्ये करायची किंवा इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजीमध्ये करायची तर तो करू शकतो, ॲडमिशन त्याच्यामध्ये मिळू शकतं.
हा करू शकतो.
त्यामुळे मग मला डिप्लोमाला हीच ब्रँच मिळाली तरच मी घेईन हा असा अट्टहास मला वाटतं हा अतिशय चुकीचा आहे. आणि बऱ्याच वेळेला पालकांना किंवा विद्यार्थ्यांना याच्याबद्दल फारशी माहिती नसते किंवा ती करेक्ट इन्फॉर्मेशन त्यांच्यापर्यंत पोहोचत नाही आणि मग ऐकीव माहितीवरती आपण बऱ्याच वेळेला असं डिसिजन घेतो की मला ही ब्रँच मिळाली, फॉर एक्झाम्पल आता EI branch आहे का, असे काही फोन येतात. त्यामुळे कुठल्याही ब्रँचवरती म्हणजे जेव्हा तुम्ही ब्रँच आणि कॉलेजचं सिलेक्शन कराल तर माझं सगळ्यांना म्हणजे अगदी डिग्रीचे विद्यार्थी असतील किंवा डिप्लोमाचे विद्यार्थी असतील सगळ्यांना एक पालकांना आणि विद्यार्थ्यांना अशी विनंती आहे की आपण कॉलेज बघावं आधी आणि नंतर त्याच्यामध्ये कुठली ब्रँच घ्यायची ते ठरवावं, कारण कॉलेज हे जास्त महत्त्वाचं आहे तुमच्या ब्रँचपेक्षा.
चांगल्या कॉलेजेसमध्ये कुठलीही ब्रँच असेल तरी तिथे चांगल्या कंपन्या रिक्रुटमेंटसाठी येतात.
येतात.
त्यांच्या दृष्टीने त्या कॉलेजची ब्रँच ही इमटेरियल असते. त्यामुळे आपण फोकस आपला जो असेल तो कॉलेजवरती असावा, ब्रँचवरती नसावा.
सर, मला असं वाटतं की ऑपॉर्च्युनिटी जी आहे की आता तुमचे काही कोर्सेस जे आता आहे की त्याच्यामध्ये पटकन संधी मिळते, तर असे कोणते?
पटकन संधी मिळते ते अगदी ट्रेड मेकॅनिकल आहे, सिव्हिल इंजिनिअरिंग आहे, इलेक्ट्रिकल आहे, ऑटोमोबाईल आहे.
हां.
ज्यांना नवीन काही करायचं असेल तर त्यांच्यासाठी मला वाटतं मेकॅट्रॉनिक्स आहे,
हां.
नंतर रोबोटिक्स असे काही कोर्सेस आहेत, इंटिरियर डिझाईन असे स्पेशल कोर्सेस आहेत, मेडिकल इलेक्ट्रॉनिक्स काही ठिकाणी आहे.
रोबोटिक्स. हां.
तर असे स्पेशलाइज कोर्सेस पण आहेत. त्यामुळे ज्याला स्पेशलायझेशनकडे जायचं त्यांच्यासाठी कोर्सेस उपलब्ध आहेत आणि ज्यांना आपले ट्रॅडिशनल कोर्सेस करायचे ती कोर्सेस जवळपास सर्वच पॉलिटेक्निकमध्ये उपलब्ध आहेत. पण ट्रॅडिशनल कोर्सेस करणं, मग आता ट्रॅडिशनल कोर्सेसमध्ये कम्प्युटर आणि इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजी पण आता त्यात इन्क्लूड झालेला आहे, कारण कुठली ब्रँच घेतली तरी त्याच्यामध्ये कम्प्युटरचे विषय असतात.
ते लागतं.
त्यामुळे ट्रॅडिशनल कोर्सेस करणं नेहमीच फायद्याचं असतं, कारण जे स्पेशलाइज कोर्सेस आहेत त्याच्याबद्दल जोपर्यंत त्याची उपयुक्तता मार्केटमध्ये आहे तोपर्यंत त्याला एक डिमांड असतं. उपयुक्तता जशी कमी होईल तसं त्याचं डिमांड ॲटोमॅटिकली कमी होतं. त्याच्या अगेन्स्ट जे पारंपरिक कोर्सेस आहेत त्याच्यामध्ये आता आपण कम्प्युटर आणि IT पण इन्क्लूड करायचं. या कोर्सेसला सर्वसाधारणतः स्पेशलाइज कोर्सेसला जो बेस लागतो तो त्याच्यामध्ये कव्हर झालेला असतो. त्यामुळे मार्केटमध्ये जर सिच्युएशन खराब झाली तर हे जे कन्व्हेन्शनल कोर्सेस जे आहेत, कोर कोर्सेस, ते टिकून राहतात.
ते टिकून राहतं. सर, मला नवीन शैक्षणिक धोरण आता येत आहे, तर त्याच्याबद्दल नेमकं आता काय बदल होणार?
नवीन शैक्षणिक धोरणामध्ये महत्त्वाचे 2-3 बदल आहेत. पहिलं म्हणजे नवीन शैक्षणिक धोरण हे मल्टीडिसिप्लिनरी आहे. आता मल्टीडिसिप्लिनरीचा अर्थ असा की इंजिनिअरिंगचा विद्यार्थी दुसऱ्या डिसिप्लिनचा, दुसरी डिसिप्लिन म्हणजे कुठले, आर्ट्स, सायन्स, कॉमर्स, बाकी काय लिबरल आर्ट्स वगैरे काय असेल हे सगळं, तर यातला त्याच्या आवडीचा कुठलाही विषय घेऊ शकतो, शिकू शकतो
सायन्स. हां हां. तो घेऊ शकतो. इंजिनिअरिंग.
इंजिनिअरिंगमध्ये, जे आधी नव्हतं. दुसरी गोष्ट याच्यामध्ये अशी आहे की मल्टिपल एंट्री आणि मल्टिपल एक्झिट असा एक प्रकार आहे. मल्टिपल एंट्री आणि मल्टिपल एक्झिटचा सांगतो की मल्टिपल एक्झिटबद्दल बोलूयात आपण.
एखाद्या विद्यार्थ्यांनी फर्स्ट इयर केलं, कंप्लीट केलं किंवा सेकंड इयर कंप्लीट केलं आणि त्याला असं वाटलं की आता आपल्याला पुढे शिक्षण कंटिन्यू करणं शक्य नाही, कारणं काही असू शकतात, तर तो विद्यार्थी तिथे शिक्षण डिस्कंटिन्यू करू शकतो आणि परत 2-3 वर्षांनी त्याला वाटलं की आता आपली जरा परिस्थिती ओके आहे आणि आपण परत येऊन तो कोर्स करू शकतो, तर तो विद्यार्थी तो कोर्स रिझ्यूम करू शकतो.
हं. शक्य आहे. परत
रिझ्यूमचा अर्थ जिथून सोडला तिथून पुढे कंटिन्यू करू शकतो.
तिथून
आधीच्या याच्यामध्ये ही फॅसिलिटी नव्हती.
नव्हती.
आता हे असं शक्य का होतं? तर आता सगळं क्रेडिट बेस्ड आहे. त्याने जेवढे क्रेडिट अर्न केलेले आहेत ते त्याच्या क्रेडिट बँकमध्ये असतात.
हां.
क्रेडिट ABC आहे, हां, अकॅडमिक क्रेडिट बँक उपलब्ध करून दिलेली आहे. त्याने जेवढे क्रेडिट्स कमावले त्याच्यामध्ये असतात आणि ते रिडीम करू शकतात कधी.
हं.
तर हा एक उत्तम पर्याय त्याच्यामध्ये आहे. तिसरं म्हणजे आत्ता इंजिनिअरिंग किंवा डिप्लोमा इंजिनिअरिंग या सगळ्या कोर्सेससाठी एक सेमिस्टर इंटर्नशिप आहे. म्हणजे विद्यार्थी प्रत्यक्ष कंपनीमध्ये एक सेमिस्टर काम करेल आणि ज्याच्या त्याच्या जॉब ऑपॉर्च्युनिटीज वाढत आहेत.
हां.
त्याच्याबद्दल याच्या व्यतिरिक्त IKS म्हणजे इंडियन नॉलेज सिस्टीम याचाही त्याच्यामध्ये अंतर्भाव केलेला आहे.
हं.
तर अनेक बदल या NEPमध्ये आहेत आणि खरोखर ते चांगले बदल आहेत.
हं.
एकंदरीत विद्यार्थ्याची ओव्हरऑल डेव्हलपमेंट होण्यासाठी NEP जास्त उपयुक्त आहे असं मला
मला असं वाटतं की प्रॅक्टिकल नॉलेजबद्दल जे सगळं बोलायचे की प्रॅक्टिकल नॉलेज मिळत नाही, तर मला असं वाटतं या सगळ्या नवीन धोरणामध्ये ते खूप जास्त अंतर्भूत केलेलं वाटतं मला.
नक्की नक्की.
सर, मला असं वाटतं की आपण बरेच शिष्यवृत्तीचा एक विषय सगळ्यांना असतो की कोणकोणत्या शिष्यवृत्ती मिळतात, तर त्याच्याबद्दल बी मला असं वाटतं ते सगळ्यांना जाणून घ्यायला.
हो हो हो. डिप्लोमाच्या दृष्टीने तीन महत्त्वाच्या गव्हर्नमेंट ऑफ महाराष्ट्राच्या तीन महत्त्वाच्या शिष्यवृत्ती आहेत. बाकी बऱ्याच आहेत, पण मी तीनचा उल्लेख इथे करत आहे.
हं.
एक म्हणजे डॉक्टर पंजाबराव देशमुख वसतिगृह निर्वाह भत्ता स्कॉलरशिप असते.
हां.
विद्यार्थी जर हॉस्टेलला राहत असेल तर त्याची जी फीज आहे ती रिएम्बर्स होते.
हां.
दुसरी स्कॉलरशिप आहे राजर्षी शाहू छत्रपती शाहू महाराज शिक्षण शुल्क, त्याच्यामध्ये त्याला EBC scholarship असं पण म्हणतात.
हं. असं आहे.
तिसरी स्कॉलरशिप आहे ती मेरिट.
आणि मुलींसाठी जी सेंट्रलची स्कॉलरशिप आहे ती ऑलरेडी मी मेन्शन केली.
ऑलरेडी
याच्या व्यतिरिक्त पण बऱ्याचशा स्कॉलरशिप्स आहेत.
बऱ्याच स्कॉलरशिप
त्याचा उल्लेख आपल्याला इथे या कमी वेळेमध्ये करणे शक्य नाही, पण त्याचे डिटेल्स निश्चित जी आपली DTEची वेबसाईट आहे त्याच्यावरती उपलब्ध आहे किंवा आमच्या कॉलेजची जी वेबसाईट आहे त्याच्यावरती आपल्याला पाहायला मिळू शकते.
त्याच्यामध्ये. सर, मी मुलाखतीचं आपण शेवट करताना मला एक गोष्ट की तुम्ही दहावीच्या मुलांना नेमका किंवा विद्यार्थ्यांना काय आव्हान कराल?
दहावीच्या मुलांना मी एवढंच आवाहन करेल की कुठल्याही देशाची प्रगती ही त्या देशामध्ये म्हणजे प्रोफेशनल एज्युकेशन, तंत्र शिक्षण घेणाऱ्यांची संख्या किती आहे त्याच्यावरती बऱ्यापैकी अवलंबून असते. आणि आता जर आपण एकंदरीत बघितलं तर जे तंत्र शिक्षण घेत आहेत, इंजिनिअरिंग असेल, डिप्लोमा असेल, फार्मसी असेल, जे प्रोफेशनल एज्युकेशन, या विद्यार्थ्यांना आत्ताही जॉब चांगल्या कंपन्यामध्ये मिळतात. त्यामुळे विद्यार्थ्यांनी दुसरीकडे जाण्याच्या ऐवजी तंत्रशिक्षणाचा विचार करावा, डिप्लोमाला ॲडमिशन घ्यावं आणि त्यांचं भविष्य मला वाटतं की सुरक्षित करावं, अशी मी सर्व विद्यार्थी आणि पालकांना विनंती करतो.
सर, तुम्ही इंडिया दर्पणमध्ये आला आणि मला असं वाटतं की मुलांसाठी खूप उपयुक्त अशी माहिती आहे ही आणि ती निश्चित त्यांना उपयोगी ठरेल. मी पुन्हा तुमचे आभार.
Thank you, thank you very much.